मला तुमचं नाव सांगा.
किरण बाबासाहेब खताळ.
किरण बाबासाहेब खताळ. तुम्ही आज पहिल्यांदाच पुण्याकडे आला का?
पहिल्यांदा.
बरं, तुमचा आजपर्यंत म्हणजे आजचा जो अनुभव आहे तुम्हाला सांगा जरा.
काय गेले व्यवस्थित आता.
तुम्ही रात्री आला नाही तर माल घेऊन रात्रीपासून सकाळपर्यंत तुम्हाला काय अनुभव आला इथला?
रात्री त्यांनी हे करत होते ते सगळं शॉर्टिंग हे ते
आवाज थोडा वाढला पाहिजे. माझा आवाज कसा आहे? खानखान.
शॉर्टिंग वजन हे चालू होतं सगळं.
शॉर्टिंग व्यवस्थित झाली का?
झाले.
वजन कसं केलं पोरांनी?
वजन व्यवस्थित झालं.
शरद किंगत बोला की भाई, शरद किंगत.
व्यवस्थित केलं. हा, शरद किंगत बोला. बघा, तुमची व्हरायटी कोणती आहे मालाची?
शरद किंग.
शरद किंग. आता तुम्हाला फोन येतील, तुम्हाला मागा तुमचा नंबर दिलेला आहे. तुमची शरद किंग व्हरायटी तुम्ही कोणी सांगितली म्हणून तुम्ही लावली का? तुम्हाला काय अनुभव होता त्यातला काय?
शरद किंगचा अनुभव नव्हता. हे ह्यांनी सांगितलं प्रवीण.
बरं, ह्यांनी सांगितलं. आता यांचं नाव तुम्ही यांच्यामुळे आला थोडक्यात.
हा, हे म्हणजे आम्ही शेजारीच आहे दोघं.
शेजारचे तिथं.
पहिल्यांदा यांनी बाग लावली होती, विठ्ठल भोसलेंचं ओळख झाली आमची.
येस, विठ्ठलराव भोसलेची.
हा, मग तिथं पैठण जाऊन आम्ही तिथून आणली त्यांच्या इथून त्या औरंगाबाद.
बर, तुम्ही किती वेळ महिन्यात तुम्ही फळ धरलेले?
बारा महिन्यात.
फक्त बारा महिन्यामध्ये का? झाडांची खोड बीड की तयार झालं तेवढं त्यावेळेस?
खोड बीड सगळं तयार झालं, झाड तयार झालं.
मग तुम्ही साईज
सिंगल स्टेम केलंय आम्ही.
हा
बर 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 सिंगल स्टेपच करून टाकली.
सिंगल स्टेम खोड. हा
साईज पण चांगली आली मालाला.
हा, साईज पण चांगली.
पहिल्या भराला एवढी साईज येणं सोपं नाही.
काय झालं, सेटिंग जास्त झालं.
मला नाव सांगा.
प्रवीण गोरख मोरे, शेवरे. सेटिंग जास्त झालं, त्याच्यामुळे थोडी झाडं ट्रेसमध्ये गेली, त्याच्यामुळे आम्ही माल काढून टाकला.
मला लोड कमी केला का?
हा, लोड कमी, पूर्णच लोड कमी केला, कारण
हा
ताकद त्याच्या पुढे जास्त असतो.
की ताकद त्याला म्हणजे हे होणार
कोरोना मुळ्यांचे.
सहा टन माल लय निघाले एका एकरात. सहा टन पहिल्या वर्षी.
त्याच्यामुळं.
पहिल्याच वर्षी
हा, पहिल्या
सहा सात टन माल निघाले.
अहो लय माल काढला तुम्ही.
एका एका
सात टन म्हणजे सहा टन म्हणजे लय माल आला तुमचा पहिल्या वर्षी.
लय माल झाला, लय माल झाला.
पाच सहा किलोचा माल पकडला आपण, दहा किलो माल पकडला.
हे आता आणलेलं सरळ झाड खाली केले जे म्हणजे एवढी सुद्धा गोटी त्यात आली.
पूर्ण झाड खाली करूनच आणलं आणि पाच महिन्यातच हार्वेस्टिंग केले.
हाय, बघितली मी.
म्हणजे एक सारखं निघालं.
पण शरद किंगला माल कमी लागतो असं म्हणत होती.
बरं, म्हणजे पाच पाच महिन्यात हार्वेस्टिंग, लक्षात ठेवा.
पाच पाच महिन्यातच हार्वेस्टिंग केलं.
लय माल लागला.
पाच महिन्यात हार्वेस्टिंग केलेली. मी मगाशी साईज मध्ये पण दाखवलेलं आहे. अजून त्याला बराचसा टाइम होता, पण त्यांनी लोड जास्त असल्यामुळं माल तो लवकर ओढला.
हा,
महिन्यातच वाढलाय माल.
आलं लक्षात? अजून महिनाभर त्याला टाइम होता, परंतु झाडाला लोड जास्त होता, त्यामुळे माल तो लवकर ओढला. रेट कसा गेला तुमचा?
रेट चांगला मिळाला,
चांगलं Sir sir.
सर सगळं तुम्हाला रेट चांगला मिळाला त्याच्यामध्ये.
कारण की जाग्या जाग्यावरती व्यापारी शंभर प्लस एकशे तीस चाळीस पत्र मागवत होते, पण आपलं पूर्ण झाड खाली एकशे दहाच्या आसपास रेंज पडली.
मग तुम्हाला जर व्यापाऱ्याने दिला असता हम्म एकशे दहाच्या आसपास त्यांना रेस पडलेली आहे सरसकट.
सरसकट.
हम्म, पूर्ण.
आणि एकशे तीस जागेवरती व्यापारी मागितला होता किंवा तो शंभर ग्रॅमचा खालचा निघाला असता त्यांनी,
शॉर्टिंगचा
हम्म हम्म बरोबर.
आणि तोच मला आपल्याला जास्त आहे, लक्षात ठेवा. आणि त्यामुळे आपल्या ॲव्हरेज चांगलं बसलेलं आहे.
हा, बरोबर.
बरोबर. बाकी तुम्हाला दुसरी कुठली अडचण आहे का इथं रात्रीची?
नाही नाही, अडचण काय नाही.
नाही नाही, दुसरं अडचण नाही काय.
बरं, तुम्हाला काय आमचा निगेटिव्ह पॉईंट कुठला वाटला का इथं आल्यापासून?
नाही नाही, असं काय नाही वाटलं.
ठीक आहे, हरकत नाही. काय, मला तुमचं नाव सांगा दादा.
एकनाथ पुंडलिक कासार.
राहणार वाळकी.
राहूच्या हेल्प इकडे वाळकी आहे, ती वाळकी का कुठली?
हा. हा, नगरची, नगर.
बरं, अशोक गाडीकर वगैरे तिकडे तिथे पाहुणे आहे का तुमच्याबरोबर?
नाही, हा हा, गाडी करे.
हा, मी सांगतो ना तुम्हाला लगेच काय आहे. तर म्हणता दाखवला होतो मी त्या साईडला. तुमचा काय अनुभव आला तुम्हाला इथला?
काय नाही, आम्ही पहिले छूट काढली गाडी इथं घेऊन आले. गोटी एकशे पंधरा निघली.
गोटी एकशे पंधरा नाही गेली, वर चालेल काय गेला?
वरचा ते टिपून नाही ठेवलं, वर गेला पंचेचाळीस गेलाय, एकशे पंचेचाळीस, एकशे पंच्याऐंशी आहे आणि दोन नंबर एकशे पासष्ट का काय.
बर, ठीक आहे, म्हणजे चांगला रेट तुम्हाला मिळाला या ठिकाणी.
हा,
तुम्हाला जागेवरती कुणी माल व्यापारी आलता का मागायला?
येऊनच नाही दिले आम्हाला. इथे यायचं होतं आधी.
शब्द लक्षात ठेवा, परत सांगा.
आम्हाला आहे ना इथे यायचं तुमची क्लिप बघून, त्याच्यामुळे आधी इथं आली आणि दिला बी नाही. मग दोन चार जण आलती,
बर, तुमचा अनुभव काय वाटले आल्यापासून तुम्हाला?
बरं वाटलं आम्हाला. धरल्यापेक्षा थोडी दहा पाच वाढेन वाटते.
बघा, एक एक मनात अपेक्षा असती, या रेट तुमच्या मनात जो काय असेल त्यापेक्षा कमी बी येऊ शकतो किंवा जास्त बी येऊ शकतो, पण मनात अपेक्षेप्रमाणे तुम्हाला रेट पाच हजार रुपये वाढून जरी आला असला तर जागेवर तुम्ही दिला असता तर रिजेक्शनचे प्रमाण जास्त वाढलं असतं आणि ॲव्हरेजमध्ये तुम्ही खाली गेला असता.
आम्ही हा
आता तुम्ही ॲव्हरेजमध्ये चांगला रेटमध्ये मिळाला आहे.
हा
बाकी तुम्हाला दुसरी कुठली अडचण?
काय नाही.
ठीक आहे. जर जे शेतकरी मार्केटला येत नाही, जे शेतकरी आणि ते मार्केटला येत नाही येता मार्केट जागेवर माल देतात,
आम्ही तीन लाईन आधी तोडून बघितले. इथं आलोय, एक गाडी आता निघली, सहा गाड्या निघत्या साऱ्या.
शब्द सहा गाडी निघतात. माझा एक शब्द आहे, प्रश्न आहे तुम्हाला. जे शेतकरी जसं तुम्ही सांगितलं की मी व्यापाराला इथं मार्केट व्यापाऱ्याला बागेतच आणलेलं नाहीये, बरोबर, त्याला फिरकून दिलं नाही, भले दोन चार जण तुम्हाला आले असतील, मागे लागले असतील, मला बाग दाखवा, हे करा ते करा, हो तुम्ही काय सांगितलं की मला K D Choudhary घेऊन जायचं मला थोडक्यात तुमच्या मनात जी काय इच्छा होती त्याबद्दल तुम्ही हे केलं.
नाही, हा,
पण तानाशाहीची तुम्ही जी क्लिप ऐकता तानाशाहीची, त्या क्लिप प्रमाणे तुम्हाला जाणवलं का? कसं जाणवलं?
तसंच जाणार.
त्यांनी ज्याप्रमाणे रेट सांगितले त्याबद्दल रेट तुम्हाला वाटले, बरोबर?
हा,
आणि जे शेतकरी जागेवर मार्केटला येतच नाहीत त्या शेतकऱ्यासाठी तुम्ही काय सांगता?
यायला पाहिजे आता दोन तीन लाईनी घेऊन आपण पाच पन्नास कॅरेट काय होतं बघायला पाहिजे आधी.
प्रत्यक्षात अनुभव घेतला.
किंवा मोकळं फिरायला आलं पाहिजे की जेणेकरून मार्केटला माल जर नाही घेऊन गेलो आपण, नवीन शेतकरी आहे त्यांनी मोकळं फिरायला जर आले तर इथं मार्केटला आल्यानंतर त्यांचा एक अनुभव त्यांना येऊ शकतो.
हा.